नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्यासाठी एक आणखी खुशखबर या ठिकाणी आहे. सरळ सेवेच्या भरती आपण बघतोय निघतायत आणि या ठिकाणी water supply and sanitation department जे आहे, जे की जल डिपार्टमेंट आपण ज्याला म्हणतो आहे, गुलाबराव पाटील हे त्या डिपार्टमेंटचे मंत्री आहे. यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये जागा निघतायत. या जागांचा आकृतीबंध मंजूर झाला आहे. रिक्त पदं किती आहेत, कोणत्या पदांसाठी जागा निघणार आहे, कुणाला तो फॉर्म भरता येणार आहे, त्या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करूया आणि जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते ते सुद्धा बघूया. या ठिकाणी बघा, तुम्ही या वेबसाईटवर गेलात तर तुम्हाला मंत्र्यांचा फोटो दिसेल, इतर बाबी सुद्धा दिसणार आहेत. सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी किती पदं मंजूर आहेत. आता या सगळ्या पदांची भरती निघेल असं मी म्हणत नाही, पण यातले बरेचसे पदं रिक्त आहेत आणि ते रिक्त पदांची भरती या ठिकाणी होऊ शकते. पदनाम आहेत, वेतन श्रेणी आहे आणि एकूण मंजूर पदं या ठिकाणी आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य एस चौदा आणि एस पंधरा सगळं सध्या म्हणजे एस चौदाचा या ठिकाणी वेतन श्रेणी आहे. पाचशे चोपन्न पदं या ठिकाणी मंजूर आहेत. पुढे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी. आता कनिष्ठ अभियंता यांत्रिकी हे तुम्हाला अभियंता म्हटल्यावर यासाठी काय क्वालिफिकेशन लागतं, एक जनरल इतर जाहिरातीमध्ये आपण जे बघत असतो या पदासाठी तेच क्वालिफिकेशन या ठिकाणी असणार आहे. एस चौदा ग्रेड बी या ठिकाणी सुद्धा आहे. वेतन श्रेणी चाळीस पदं इथे आहेत. विभागीय लेखापाल, आता हे थोडंसं कॉमर्स फील्डमधल्या विद्यार्थ्यांना हे पद आहे या ठिकाणी आहे. एस तेरा चौतीस पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजार चारशे म्हणजे जवळपास साठ सत्तर हजार रुपये पेमेंट इथे सुरुवातीला असणार आहे. त्रेचाळीस पदं आहेत. उपलेखापाल एस तेराचीच वेतन श्रेणी आहे सेम, एकतीस पद एकतीस पदं आहेत. प्रथम लिपिक, बघा इथे थोडासा फरक आहे, हे वरिष्ठ लिपिकपेक्षा नाही, वरच्या श्रेणीचं हे पद आहे, प्रथम लिपिक याला म्हटलं गेलेलं आहे. त्रेचाळीस जागा या सुद्धा आहेत. खूप चांगल्या जागा आहे आपण असं म्हणूया, कारण की प्रथम लिपिकची पदं जास्त नसतात. आणि वरिष्ठ लिपिक आहे, तुम्ही म्हणाल कोणाला वरिष्ठ लिपिक कोणासाठी असणार आहेत या जागा? वरिष्ठ लिपिक आहे ना, जे ग्रॅज्युएशन झाले विद्यार्थी का त्या सगळ्यांसाठी जागा आहे. आणि एस आठ वेतन श्रेणी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार म्हणजे तुम्हाला चाळीस पंचेचाळीस हजार ते पन्नास हजारापर्यंत पेमेंट या ठिकाणी सुरुवातीलाच असेल. दोनशे पासष्ट जागा ग्रॅज्युएशन वाले विद्यार्थी. बघा आपण काय करतो, उठलं सुटलं फक्त एमपीएससीच्या नादाला लागतो, पण एमपीएससी सोबत आहे ना हे सरळ सेवेची पदं इकडे सुद्धा लक्ष द्या. पुढे कनिष्ठ लिपिक किंवा आपण टंक लेखक ज्याला म्हणतोय, क्लर्क टायपिस्ट एस सहा एकोणवीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे मध्ये चारशे तीस पदं या ठिकाणी आहेत. निम्न श्रेणी लघुलेखकचे एस चौदा तुम्ही जर बघितलं बावीस पदं आहेत. हे लघुलेखक आहे. आता तुम्हाला बघा कनिष्ठ लिपिकसाठी सरळ सरळ आहे, तुम्हाला मराठी एकतर थर्टी किंवा इंग्लिश फोर्टी दोन्ही असणाऱ्यांसाठी वेगळ्या जागा असतील, फक्त मराठीच्या वेगळ्या असतील, फक्त इंग्लिशच्या वेगळ्या सुद्धा असू शकतात. त्यामध्ये ते डिवायडेशन पुढे जाहिरातीत येईल. लघुलेखक माहिती आहे ज्यांचं स्टेनो झालंय, भांडारपालच्या तेरा जागा आहे, सहाय्यक भांडारपालच्या चाळीस जागा आहे.
स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या सुद्धा या ठिकाणी एकशे अठ्ठावीस जागा आहे. एकूण गट क च्या सोळाशे नऊ आणि गट अ ब क च्या बघितल्या तर बावीसशे चाळीस जागांची या ठिकाणी ही मंजूर पदं आहेत. यापैकी तुम्हाला किमान पंधरा सोळाशे पदं या ठिकाणी भरू शकतात असं अपेक्षित आहे. जाहिरात निघाल्यावर आपण अपडेट आणणारच आहोत. तुम्ही नवीन असाल, आपलं रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, abhyas katta ॲप डाउनलोड करून ठेवा. त्या ठिकाणी आपली सरळ सेवेची बॅच चालू आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात आणि आतापासून या भरतीची तयारी करू शकतात. सरळ सेवा सुपर बॅच तुमच्या समोर आहे. T C S I B P S ची abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. चला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळे अपडेट नवीन जाहिराती तुम्हाला पाहायचे असेल तर हे आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.